विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222.
काय करू राहिला तू? काय करू राहिला तू?
इथल्या पाण्याची लेवल योगेश भाऊ, इथल्या पाणी.
लेवल आणि त्या पाण्याची लेवल चेक करा.
तेच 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 घेतोय, तेच घेतोय.
मागे
एक मिनिट, मागे मागे बाजूला होय भाऊ, मागे. राज्यात सर्वत्र पावसाने थैमान घातलेले असताना काल झालेल्या कोपरगाव शहरातील मुसळधार पावसामुळे, रात्रभर चालू असलेल्या पावसामुळे कोपरगाव शहरालगत असलेल्या खडकी भागामध्ये मोठी पूर परिस्थिती पाहावयास मिळत आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकता, कोपरगाव शहरालगत असलेल्या प्रभाग क्रमांक 2 या ठिकाणी चराला पूर आल्यामुळे, पावसाच्या पाण्यामुळे चराला पूर येऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी दिसून येत आहे. अनेक घरांमध्ये जवळपास 50 ते 60 घरांमध्ये हे पाणी, पावसाचे पाणी घुसल्याने घरातील अन्नधान्याची नासाडी तसेच जनजीवन विस्कळीत झाल्याचे पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी आपल्यासोबत खडकी प्रभागातील काही नागरिक आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. भाऊ, नेमका काय परिस्थिती आहे आता सध्याची? कधी पाणी आलं होतं, किती वाजेच्या सुमारास?
रात्री 11 वाजेपासून पाणी आलेलं आहे, तर अजून चालूच आहे, वाढतंय पण कमी नाही.
साधारणतः दरवर्षी जेव्हा जेव्हा पाऊस होतो त्यावेळेस खडकीमध्ये या प्रभागामध्ये पाणी घुसल्याचं आपण पास मिळत आहे. मात्र यावर आतापर्यंत काही तोडगा आजपर्यंत निघाला आहे का?
नाही, काहीच नाही निघाला.
कशामुळे नेमकं पाणी याच परिसरामध्ये घुसल्या जातं?
ते सगळं वावराचं प्लाटचं सगळं पाणी इकडूनच येतं.
याच्यावर काही पर्यायी मार्ग काढता येईल का? काय वाटतं तुम्हाला?
काही जास्त मोठे नाले साफ करून जास्त खोल करणे, ते रुंदीकरण करणे, त्याच्यानंतर त्याला कॉन्क्रिटीकरण करून पाणी जास्त निघू शकतो.
आता सध्याला या पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी या ठिकाणी पालिकेच्या वतीने कुठली नाला सफाई वगैरे काही करण्यात आली होती का?
नाही, नाही, नाही आली.
या संदर्भात आपण खडकीचा विकास या ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण अनेक समस्या सोडवत आहात. गेल्या काही दिवसापूर्वी या ठिकाणी गटरीचे काम देखील चालू झाले होते. हे काम लवकर सुरू होणे आवश्यक होते असं वाटतं का, जेणेकरून काहीतरी पाणी बाहेर पडून काही घरं तरी वाचले असते, निदान पाणी घरात घुसणे वाचून, काय वाटतंय?
नाही, या चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं आहे, पण आता त्यांनी ना मोठ्या नळ्या टाकल्या पाहिजे आणि व्यवस्थित चेंबर ते झाले पाहिजे, म्हणजे व्यवस्थितपणे पाणी सरळ पुढं निघून जाईल.
नाले सफाई, आपली चराची सफाई, नाले सफाई झाली होती त्या ठिकाणी JCB वगैरे?
JCB नगरपालिका नगर
पुढं उकरावं, इकडे एवढं उकरून देतं, उकरून नाही देत,
पुढचे उकरून नाही देत लोक आणि साफ करून नाही देत, त्याच्यामुळे या चेंबर बाथरूमच्या पाठीमागं ना जास्त साचवण नाही
साफ करून नाही देत. पर्यंत साफ करून द्या, पुढचं जे साफ करून देत नाही ना त्याच्यामुळे नाल्यामध्ये त्याच्यामुळे पाण्याची जास्त हे होत नाही. खालतील जे लोक आहे का त्याच्यामुळे जास्त पाणी जायला जागाच नाही, उकरून देतीच नाही, JCB घालून देत नाही. तिथून हे पाणी रिटर्न येतं, त्याच्यामुळे इकडे लोकांना त्याच्यामुळे जास्त त्रास होतो.
साधारणतः किती घरांमध्ये पाणी गेलं असेल?
आता बरं नाल्याच्या घराला जेवढे घर आहे ते सर्वांच्या घरातच पाणी गेलेलं असं, 40-50 घराचे 100% पाणी गेलेलं असं.
काय मागणी?
काय आता जे शासन जे देईन ते
पंचनामा झाले पाहिजे, पंचनामे झाले पाहिजे ना आता.
पंचनामा पंचनामा होऊन फक्त ते कागदपत्र पेंडिंगला नाही पडलं पाहिजे, लोकांना त्याची काहीतरी मूळ फुल नाही फुलाची पाकळी भेटली पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी पंचनामे होतात, मात्र अनेकांना ही रक्कम भेटत नाही, जे नुकसान भरपाई ती भेटत नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात येतं आहे. ती नुकसान भरपाई भेटण्यात यावी आणि यावर कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे असं खडकीवासियांचं मत आहे. कारण की दरवर्षी ज्यावेळेस या ठिकाणी पाऊस पडून पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होत असते त्यावेळेस या खडकीतील जी खालतीली खडकी म्हणतात त्याला, या खालतील्या खडकीमध्ये जवळपास निम्मी खडकी ही पाण्याखाली असते आणि जवळपास वरतील्या खडकीचा आणि खालतील्या खडकीचा संपर्क हा तुटला जातो. या जो मधोमध या खडकीतून जो चर गेलेला आहे या चराला मोठ्या प्रमाणात महापूर येऊन अनेक घरांमध्ये पाणी घुसल्याचं आपण या ठिकाणी पाहू शकतो. आपण हीच परिस्थिती पुढे जाऊन देखील पाहूया. त्या ठिकाणी देखील काही घर पडल्याचे ऐकायला मिळते, आपण त्या ठिकाणी जाऊन देखील पाहूया. इकडे रे माग आहे, पुढे मध्ये पोरग आहे का? आला वरती पाणी थोडं.
मावशी, काय नाव तुमचं? काय परिस्थिती होती रात्रीची या ठिकाणी?
आमची ना रात्री आम्ही झोपेत होतो, घरात करंट उतरला, पाणी शिरलं.
काय नाव तुमचं?
मीनाबाई भाऊसाहेब जाधव.
हे घर तुमचं पाठीमागे जे पडलंय ते?
हा हा, आमचाच पडलेलं घर.
हा, काय कोण कोण होतं, काय परिस्थिती?
आम्ही तिघं मायले होतो, तिघं पण पाण्यामध्ये सापडलो. लाईटला लटकायला आलो होतो मुलगा माझा.
करंट उतरला होता?
हा, करंट उतरला होता पाण्यामध्ये.
यो झोपलेला होता का?
हा, झोपलेला होता, तर मी त्याला ओढून बाहेर असं वरड मग.
किती वाजताची घटना आहे? काय घरात
आता 6 वाजता.
आता 6 वाजता बाहेर आलो, यांना म्हणत होतो बाहेर निघा, पण ते पडलं ना माझ्या बोखंडी वरून करंट उतरला पाठीमध्ये डायरेक्ट पूर्ण खाली, म्हणजे डायरेक्ट झोपून नाही का खाली असं जमीन लेवल टेकलो होतो.
काय काय तुमची काय मागणी आता?
आता काय मागणी, आम्हाला राहायला, आम्हाला बसायला जागा नाही, याचं काय करायचं आम्ही? आम्ही लोकांची उली उली चहा प्यालो ना, अजून पाण्यातच आहे इडं.
काय भरपाई नाही पाहिजे तुम्हाला?
मग भरपाई पाहिजे, नाही तर मग आम्ही आता काय पाण्यात राहायचं का?
कोणी पाणी करायला आतलं का आतापर्यंत इथं?
अजून कोणीच आला नाही पाहायला, मेले का जगले माहिले का रातच्या धरून. आम्ही काय त्यांना काय माहिती का मेले का काय? पोरगा मी ओढून काढा पाण्यातून बाहेर. आम्ही कुठं राहायचं, कुठं काय करायचं आम्ही? गटराच्या तिथं चहा प्यालो उली उली आम्ही.
आज ज्या वेळेला करू चालू खडकीमध्ये पाणी आलंय, आज पूर्ण खडकी पाण्यात आहे. टेक्निकल प्रॉब्लेम हा आहे का हा जो पूल आहे या पुलाच्या खालच्या नळ्या छोट्या आहे, त्या नळ्या छोट्या असल्यामुळं पाणी पुढं फ्लो होत नाही, स्लोप होत नाही. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, पुढचा चर सगळा मोकळा आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर पुढचा चर सगळा मोकळा आहे, पाणी सगळं तुंबलेलं आहे, या बाजूला तुंबलेलं आहे. तर महत्वाचे जे जेन्युन टेक्निकल पॉईंट आहे ते जर लक्षात आले तर पुढं पाणी साचत नाही आणि खडकीतही पाणी साचत नाही. एक फार तर फार तासाभरामध्ये सगळं पाणी निघून जाईल पुढं, पाऊस किती येऊ द्या, कारण चर पुढं मोकळा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जेसीबीने आता हे बघा तुम्ही, सगळं पाणी एकदम जोरात चालू आहे, सगळं पाणी तासाभरात मोकळं होईल. हे जर पहिलं जर केलं असतं तर आज ही वेळ आली नसती. जागरूक राहा, सतर्क राहा, पावसाचा फ्लो वाढतो आहे, सर्वांनी काळजी घ्या, आरोग्य सांभाळा.
पालिका प्रशासनाला सकाळीच आम्ही कळवलं होतं की या ठिकाणी खडकीमध्ये 50 ते 60 घरं पाण्याखाली गेलेले आणि पाण्याखाली गेलेले असल्यामुळं त्या ठिकाणचे त्यांनी रात्री पालिकेने काम करून त्या ठिकाणी त्याच्यातलं गबळ गाळ सगळा बाजूला केला, परंतु तरी खडकीमधलं पाणी कमी होत नव्हतं. परंतु खडकीतून यावेळेस सकाळी आम्ही त्यांना परत एकदा सांगितलं की विनंती केली की JCB या ठिकाणी पाठवा. या ठिकाणी आल्यानंतर असं लक्षात आलं की पुढच्या बाजूचा चर अर्धाच वाहतोय आणि खडकीला जो थोप बसलेला आहे तो सदर ठिकाणी कमी प्रमाणामध्ये वाहून जाणारं पाणी आहे, जास्त प्रमाणात वाहून जाणारं पाणी आहे. तर त्या ठिकाणी पाईपची साईज छोटी होती, त्याच्यामुळं श्रीनगर खडकी शेजारचा भाग आहे हा.
या ठिकाणी पुलाच्या नळ्या कमी, साईज कमी असल्यामुळं पाणी वाहून जात नाही. थोप बसला त्याच्यामुळं मागं त्याला पाण्याला, म्हणून ते पाणी तिकडे घुसलंय. आता पुढच्या बाजूला जे हे बांधलेले पूल बांधलेले, तर ते पुलाच्या खालून अर्धा चर सुद्धा पाणी वाहत नाही. परंतु या ठिकाणी आपण पाहू शकता का हे पुलाच्या वरून पाणी वाहू राहिलंय. आता जेसीबीने ते पाणी मोकळं करून दिलेलं आहे.
याला या पुलाची साईज वाढवण्यासाठी काय करणार तुम्ही काय?
नाही, त्याच्यावरती हा पूल काढून या ठिकाणी स्लॅबचा जो बॉक्स टाईप पूल जो असतो तो बांधणं हा योग्य राहील. त्याला कायमस्वरूपीचा पर्याय मार्ग खडकी पाण्यात जाऊ नये याच्याकरता हा एकच चांगला मार्ग आहे की या ठिकाणी बॉक्स टाईपमध्ये पूल बांधणं हा योग्य राहील या ठिकाणी.
कोपरगाव येथील खडकी भागात जो पूर आलेला आहे, तर त्या पुलाचं असं लक्षात आलं की गिरमे सिटी येथील जो पूल आहे जुना, त्या पुलामध्ये नळ्यामध्ये पाणी मावत नसल्यामुळं मोठा पूल करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की हा पूल जर केला मोठा तर ताबडतोब खडकीचा प्रश्न ताबडतोब मिटेल. तरी प्रशासनाने ताबडतोब निधी मंजूर करून मोठा पूल करण्यात ची आवश्यकता आहे.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.